हाय, हॅलो, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं माइंड मंत्रा चॅनलवर. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह राहा, प्रामाणिक राहा, काळजी करू नका, कोणत्याच गोष्टीची चिंता करू नका. आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळणारच आहे. आपल्या जे नशिबात आहे ते आपल्याला मिळणारच आहे. नशिबापेक्षा जास्त मिळत नाही आणि नशिबातलं कोणी घेऊनसुद्धा जाऊ शकत नाही फ्रेंड्स. जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला नक्की मिळतं. कोणीही कितीही प्रयत्न करावा फ्रेंड्स. आपण कधी कधी बोलतो माझ्या नशिबात हेच नाही तेच नाही, पण जर आपल्या नशिबात असेल ना फ्रेंड्स, तर ते लेट का होईना पण ते आपल्याला मिळेल. बोलतात ना, चांगल्या गोष्टीला वेळ लागतो फ्रेंड्स, वाईट गोष्टी लगेच होतात. ते जे विधिलिखित असतं ते आपल्या आयुष्यात घडत असतं फ्रेंड्स. जे लिहिलंय आपल्या नशिबात, प्रारब्ध. आपण आज प्रारब्धबद्दल बोलणार आहोत. प्रारब्धबद्दल आज आपण जाणून घेऊया फ्रेंड्स. प्रारब्ध म्हणजे काय? प्रारब्ध म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे जे घडतंय ते आपले प्रारब्धच आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे ज्या घटना घडत आहेत, ज्या वाईट घटना, चांगल्या घट घटना, ते सगळे आपल्या प्रारब्ध आहे फ्रेंड्स. जे आपलं विधिलिखित आहे ते घडतंय. म्हणजे हे आधीपासून ठरलेलंच आहे फ्रेंड्स. हे आपण जे जगतो आहे हे आपण आपल्या मर्जीने नाही जगत आहे, हे त्याच्या मर्जीने सर्व होत आहे फ्रेंड्स. प्रारब्ध हे आधीपासून ठरलेलंच आहे. जसं आपण आयुष्य जगतोय, आपल्या आयुष्यात जे घडतंय, आपल्या आयुष्यात जी माणसं येत आहेत, आपल्याला जे मिळतंय ते सगळं प्रारब्ध आहे फ्रेंड्स. ते आधीपासून ठरलेलं आहे की आपल्या आयुष्यात असं होणार आहे, आपल्याला हे मिळणार आहे, ह्या गोष्टी मिळणार आहेत, आपल्या आयुष्यामध्ये ह्या वाईट घटना घडणार आहेत, ह्या चांगल्या घटना घडणार आहेत. हे सगळं प्रारब्ध ठरलेलं आहे फ्रेंड्स. इवन आपल्या आयुष्यामध्ये जी जी माणसं येतात ते सुद्धा प्रारब्धच आहे. काही काही माणसं बघा थोड्या वेळासाठी आपल्या आयुष्यामध्ये येतात, काही महिन्यांसाठी येतात आणि आपल्याला चांगलाच धडा शिकवून जातात फ्रेंड्स. त्यांचं ते प्रारब्ध असतं फ्रेंड्स, कारण गेल्या जन्मीचं कर्म आपलं, आपण त्यांच्यासोबत तस वागलो आहे, त्यांच्यासोबत जे कर्म केलं आहे ना, त्याचं ते प्रारब्ध प्रारब्ध आपल्याला ह्या जन्मामध्ये फेडायचं आहे. त्यासाठी ती व्यक्ती ह्या जन्मामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आलेली असते. कधी कधी आपण बोलतो की आली ही व्यक्ती आली आणि लगेच निघून गेली आयुष्यामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये काय टिकलीच नाही ही व्यक्ती. पण नाही फ्रेंड्स, तिचं काम झालं, ती व्यक्ती गेली. तिचं जेवढं काम आहे ना फ्रेंड्स, तेव तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये राहणार आहे. प्रारब्ध म्हणतात त्याला. काही लोक आपल्या जीवाभावाची माणसं आयुष्यभर आपल्यासोबत राहतात, ते सुद्धा आपलं प्रारब्ध असतं, ते ठरलेलं असतं, विधिलिखित असतं. ते देवांनी नाती जोडून ठेवलेले असतात. तेव्हा नात्यां नात्यांव्यतिरिक्त जी माणसं आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि जे आपल्या आयुष्यामध्ये ऑलरेडी आहेत नाती, ह्या सगळ्या गोष्टी प्रारब्धच आहेत. सगळ्या गोष्टी प्रारब्ध आहेत फ्रेंड्स. आपण जसं जगतोय, जसं वागतोय, दिवसभरामध्ये ज्या घटना घडतायत, आपण जसं वाट वागतोय दिवसभरामध्ये अनेक काही काही लोकांशी आपल्या ओळखी वगैरे होत असतात. हे सगळं ठरलेलं आहे फ्रेंड्स. अचानकपणे या गोष्टी होत नाही आहेत की अचानक कोणीतरी आला, ओळख झाली, असं नाही फ्रेंड्स. प्रारब्ध आहे हे सर्व. हे सगळं ठरलेलं आहे फ्रेंड्स की ही व्यक्ती आपल्याला भेटणार आहे, अनोळखी व्यक्ती कोणी असो, थोड्याशा कारणासाठी ती व्यक्ती भेटते फ्रेंड्स, पण काही कारणानिमित्त ती व्यक्ती भेटते फ्रेंड्स, अशीच नाही भेटत. तुम्ही विचार करा फ्रेंड्स, कोणतीही व्यक्ती जेव्हा जेव्हा आपल्याला भेटते, अनोळखी व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कारणासाठीच भेटते ना फ्रेंड्स. विनाकारण नाही हाय हॅलो करायला नाही येत. कोणतीच व्यक्ती नुसतं हाय हॅलो करण्यासाठी आयुष्यामध्ये येत नाहीत. काहीतरी कारण घेऊन आलेलं असते ती, प्रारब्ध घेऊन आलेले असते, त्यांचं काहीतरी राहिलेलं असतं. छोटीतली छोटी गोष्ट, छोट्यातली छोटी जरी गोष्ट असेल ना तरी ते आपल्याला प्रारब्धासकट त्यांना देण्या देणं आहे फ्रेंड्स. प्रारब्ध म्हणजे देणं, जे आपल्या आपण आपल्याकडून राहून गेलेलं आहे, आपल्याकडून राहून गेलेलं आहे, ते प्रारब्धाच्या स्वरूपात आपल्याला देवा द्यावं लागतं फ्रेंड्स. कधी कधी बघा फ्रेंड्स, आपण समजा आपण एखाद्या व्यक्तीकडून पैसे उसने घेतलेत, कर्ज घेतलं आहे थोडंफार पैशांचं, आणि आपण त्या व्यक्तीला बोललो आहे की हां मी देईन थोड्या एवढ्या एवढा तुम्ही त्याला टाईम देता की मी एवढ्या टाईमामध्ये तू तुम्हाला मा तुमचे पैसे परत देईन. महिने देता टाईम, वर्षाचा टाईम देता. ती व्यक्ती वाट बघत असते फ्रेंड्स. ती व्यक्ती वाट बघत असते की तुम्ही कधी त्याचं देणं देताय. ती व्यक्ती वाट बघत असते. आणि देव ना करो, समजा सपोज समजा फ्रेंड्स, समजा चुकून आपल्याला काय झालं आणि समोरच्या व्यक्तीला काय झालं, ज्याचे आपण पैसे घेतले त्याला काय झालं आणि आपल्याला काहीतरी झालं, तर ते देणं ना फ्रेंड्स तसंच राहतं आहे. ते देणं देण्यासाठी आपल्याला पुढचा जन्म घ्यावा लागणार आहे. ते प्रारब्ध आहे फ्रेंड्स, त्याला प्रारब्ध बोलतात. ते देणं, भले तुम्ही शंभर रुपये का घ्या घेवोत, हजार रुपये घेवोत, शंभर रुपये घेवोत, किती छोटी रक्कम असो, ती रक्कम देण्यासाठी तुम्हाला दुसरा जन्म घ्यायचा आहे फ्रेंड्स. त्यामुळे कधीच कोणाचे पैसे बुडवू नका, कधीच कोणाचं नुकसान नका करू. जर आपण चांगल्या गोष्टी घड घडल्या असणार ना फ्रेंड्स, गेल्या जन्मी जर आपण चांगले कर्म करून आलो तर ह्या जन्मी प्रारब्धाच्या स्वरूपात आपण चांगल्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. जर गेल्या जन्मी तुम्ही कोणाशी खूप चांगलं वागलात, खूप चांगली कोणाला तरी मदत केली आहे, कोणाच्या तरी तुम्ही उपयोगी आला आहात, तर तुम्हाला ह्या जन्मामध्ये त्याचे बेनिफिट मिळणार आहे प्रारब्धाच्या स्वरूपात. यालाच प्रारब्ध बोलतात फ्रेंड्स. चांगले कर्म करणं खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स. त्यामुळे जर तुम्ही ह्या जन्मामध्ये तुम्ही काही चुकीचं कोणाशी वागलात तर पुढचा जन्म तुम्हाला घ्यावाच लागणार. प्रारब्ध ते फेडायचं आहे तुम्हाला. जे ह्या जन्मात तुम्ही देऊ नाही शकला ते तुम्हाला नंतर द्या द्यावेच लागणार. कोणतीच गोष्ट फुकट नसते, कोणतीच गोष्ट. एखाद्याचं तुम्ही कर्ज जरी घेतलं तरी ते द्यावंच लागतं फ्रेंड्स. तसंच आहे हे. सृष्टीच देवाने तशी बनवली आहे, तशी सर्व तुम्हाला सर्व आपल्याला द्यावं लागतं. सर्व गोष्टी आपल्याला रिटर्न कराव्या लागतात. अशीच नाही राहत फ्रेंड्स. माणूस जन्माला आलाय म्हणजे तो जाणारच. तसंच्या तसं आपल्याला द्यावं लागतं. आपल्या कर्मानुसार काही आपल्या शरीरांचे भाग आपण जेव्हा जातो तेव्हा कदाचित नसतात. सपोज देव ना करो कोणासोबत असं हो, जसं शरीर आलंय तसं द्यावं लागतं त्या देवाला, रिटर्न करावं लागतं. हेच प्रारब्ध. तशाच सगळ्या गोष्टी आहेत. कोणतीही वस्तू असू द्यात, पैसे असू द्यात, काही असू द्यात, दागिने असू द्यात, तुम्ही माणसांशी वागाल, तुमची वागणूक असू द्यात फ्रेंड्स, कोणत्याही गोष्टी असू द्यात, तुम्ही जसं वागाल तसं तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. त्यामुळे चांगलं वागा, प्रारब्धाच्या स्वरूपात तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. तुम्ही आज एखाद्याशी वाईट वागाल तर पुढच्या जन्मी तो तुम्हाला येणार आहे त्रास द्यायला. आता जास्ती वेळ नाही लागत, पुढचा जन्मसुद्धा नाही लागत, या जन्मी सगळं भोगावं लागतं. तुम्ही एखाद्याचं मन दुखवलंय, दुसरा कोणीतरी येईल आणि तुमचं मन दुखवेल, त्याचं ते प्रारब्ध पूर्ण होईल मग तेव्हा. अशा गोष्टी असतात. तुम्ही एखाद्याचं मन दुखवलंय, त्याला खूप वाईट वाटलंय, तो बिचारा खूप प्रामाणिकपणे म्हणजे प्रामाणिक माणूस असेल. काहींची सवय असते, कोणी किती त्रास दिला तरी वाईट बोलू बोलत नाहीत, काही करत नाहीत. त्याची जागा तो दुसरी व्यक्ती आपल्या आयुष्यात येऊन घेत असते. मग मग त्याचं ते प्रारब्ध फिटलं जातं. यालाच प्रारब्ध बोलतात. त्यामुळे त्यामुळे ना फ्रेंड्स, कोणाचंही कसलंही नुकसान करू नका. कसलंच नुकसान आपल्याला करायचं नाहीये. आपल्याकडे जे आहे ते आपल्याला एक्सेप्ट करायचं आहे. एक्सेप्टची भूमिका खूप महत्त्वाची आहे फ्रेंड्स. जे काही आहे, जे आपल्याला मिळालं आहे ते आपल्याला एक्सेप्ट करायचं आहे. एक्सेप्ट करा, काही असू दे, दुःख, दारिद्र्य, सुख, चांगले क्षण, वाईट क्षण, एक्सेप्ट करा. एक्सेप्ट करायला शिका. त्यातून आपल्याला पुढे चांगलं घडणार आहे. जेवढं तुम्ही एक्सेप्ट कराल ना, पुढे जे चांगलं मिळणार आहे आपल्याला. देव पण परीक्षा घेत असतो की नाही, हा सहन करतोय, हा एक्सेप्ट करतोय आणि सगळ्या गोष्टी, सगळ्या दुःख वगैरे सगळे एक्सेप्ट केलं याने. एक्सेप्ट करा फ्रेंड्स, कारण हे सगळं ठरलेलं आहे. सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत ज्या ज्या घडतायत त्या. तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही बदलू शकत नाही, प्रारब्ध बदलू शकत नाही. प्रारब्ध फिटतं, वेगवेगळ्या प्रकारे फिटतं, पण फिटतं, ते आपण बदलू शकत नाही फ्रेंड्स.
त्यामुळे प्रत्येकाशी प्रेमाने वागा, प्रामाणिक राहा. कोणाचं कसलं नुकसान करू नका, कोणाचे पैसे बुडवू नका. फ्रेंड्स, एखाद्याचं जर आपण नुकसान केलं ना तर तेव्हा त्या व्यक्तीला जेवढा त्रास होतो ना फ्रेंड्स, त्याचं बेनिफिट आपल्याला होतं. फायदा नाही, नुकसान होतं आपलं. बेनिफिट नाही बोलत मी, चुकले मी, चुकून बोलले. नुकसान होतं आपल्याला. आणि जेवढा असर आशीर्वादाने होत नाही ना फ्रेंड्स, तेवढा असर ना त्या तळतळाटाने लगेच होतो. हा तळतळाट माणसाचा अजिबात घेऊ नये. आशीर्वाद घ्या, तळतळाट अजिबात घेऊ नका. कोणाचं नुकसान नका करू. त्या व्यक्ती ज्या व्यक्तीचं जर आपण नुकसान केलं, ती व्यक्तीला भयंकर वेदना होतात. तुम्ही एखाद्याचे पैसे घेतले असाल, बुडवाल, खूप मनात मनात राहतं फ्रेंड्स ते. त्याच्यावर काय परिस्थिती येते हे आपण नाही विचार करू शकत. तो काय भोगत असतो तेव्हा. एखादा पैसेवाला असेल ती गोष्ट वेगळी आहे फ्रेंड्स. जर एखाद्या सामान्य माणसाचं आपण नुकसान केलं आहे तर आपल्याला खूप त्रास होणार आहे फ्रेंड्स. नका नुकसान करू कोणाचं, ते प्रारब्ध तुम्हाला भोगावे लागतील. कायम लक्षात ठेवा फ्रेंड्स, कोणाचंही नुकसान नका करू. कोणतीच कोणती वस्तू असो किंवा पैसा असो, दागिना असो, कोणाचं मन असो, वागणूक असो, स्वभाव काही असो, छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला प्रारब्ध भोगावं लागेल लागेल. लोकांचे आशीर्वाद घ्या, तळतळ नका घेऊ फ्रेंड्स. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. कशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. कशाबद्दल तुम्हाला माहिती हवी हे सांगा, त्याबद्दल मी व्हिडिओ बनव बनवेन. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा फ्रेंड्स. तुमचं एक लाईक प्रोत्साहन देत असतं. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक नक्की करा, कमेंट करा. जे काही प्रश्न असतील ते विचारा. चॅनलला सबस्क्राईब सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.